लाडक्या बहिणीमुळे अंगणवाडी सेविका मदतनीस मोठ्या संकटात. सरकारकडून मानधनवाढ पंधरा हजार, भत्ता पन्नास माहे वेतनाचा ही विसर. आता सेविकांनीच वाढवली सरकारची चिंता. दोन मार्च अंगणवाडी मोठी लेटेस्ट अपडेट. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. लाडक्या बहिणीमुळे थांबला निधी. सोलापूर लाडक्या बहिणीकडे चारचाकी वाहने आहेत का याची पडताळणी महिला व बालकल्याण विभागाकडून होत आहे. या पडताळणीस विलंब होत असल्याने लाडक्या बहिणीचा निधी थांबला आहे. त्यामुळे चारचाकी वाहनाची पडताळणी तात्काळ करावे असे आदेश महिला बालकल्याण विभागाचे सचिव अनुपम यादव यांनी दिले. सोलापूर जिल्ह्यात सुमारे अकरा लाखापेक्षा जास्त महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत. त्यापैकी जिल्ह्यातील साडेबारा हजार महिलांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहने असल्याची यादी महिला व बालकल्याण विभागाकडे प्राप्त झाली आहे. त्यानुसार जिल्ह्यातील चारचाकी वाहनाची पडताळणी अंगणवाडी सेविका करीत आहेत. मात्र या पडताळणीस विलंब लागत असल्याने महिला व बालकल्याण विभागाचे सचिव अनुपम यादव हे सातत्याने व्ही सीद्वारे पडताळणी पूर्ण करण्याच्या सूचना देत आहेत. दरम्यान विधानसभा निवडणुकीनंतर शासनाकडून लाडकी बहीण योजनेला विविध नियम लागू लावून लाभार्थ्यांची संख्या कमी करण्याचे दिसत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीतून संताप व्यक्त करण्यात येत आहे. स्वतःहून नकार देणाऱ्यांची संख्या कमीच. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जिल्ह्यातील अनेक बहिणी विविध कारणामुळे अपात्र ठरणार आहेत. त्या लाभार्थ्यांची शासनाकडून चौकशी होणार आहे. मात्र त्यांच्या आधीच स्वतःहून योजना नकार देणाऱ्या बहिणींची संख्या अल्प प्रमाणात असल्याचे दिसत आहे.